नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना काय होतं की हुक लावण्याची जी काही पद्धत आहे माझी कशी आहे ती तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण बऱ्याच कस्टमरचं काय होतं किंवा तुमचे स्वतःचे ब्लाऊज असतील तर त्यावेळेस बऱ्याच जणींना नवीन शिकलेले असतात, त्यांना परफेक्ट हुक कशी लावायची आहेत तर मी ते तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज जरी खराब झाला तरी त्याची हुके निघली नाही पाहिजेत. या पद्धतीने मी लावत असते, कारण कस्टमरचे ब्लाऊज असतील किंवा आपलं स्वतःचं असेल, ज्यावेळेस तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज टीच करून हुके लावून देतात त्यावेळेस काय होतं की मग 8 दिवस किंवा महिनाभर अशा पद्धतीने वेअर केल्याच्या नंतर ती हुकं जी आहेत ती ते ढिल्ली होतात किंवा ती एक एक निघायला सुरुवात होती. मग त्याच्यावर सोल्युशन काय असतं तर ते तुम्हाला मी ज्या पद्धतीने हुके लावित असते तर ती पद्धत तुम्हाला सांगणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे तुमच्याही कस्टमरची जी काही ओरड असेल किंवा परफेक्ट हुके कशी लावायचे आहेत तर ते तुम्हाला इथे मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या जी काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत असते. व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. तर आता इथे पहा, आपण हे सुईमध्ये धागा जे आहे ती 4 पदरी घ्यायचा आहे. कुठलाही तुम्ही ब्लाऊज हुक लावत असाल किंवा बटन लावत असाल त्यावेळेस आपल्याला 4 पदरी धागा असा ओवून घ्यायचा आहे, पाहू शकतात या पद्धतीने. आणि आपल्याला आता हे आपण एक साईडने घरे बनवलेले आहेत आणि दुसरी जी काही पट्टी असते तिथे आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने अशी वरची जी हुकांची पट्टी आहे ती आपल्याला खालच्या पट्टीपर्यंत ठेवायची आहे उलट बाजूकडून. आणि हे हुकांच्या समोर अगदी परफेक्ट समोरासमोर अशी मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपले यानं काय होतं की जिथं आपले हुके बनवायची जी घरे आहेत आणि हुके जे आहेत ती परफेक्ट आपले अशा रीतीने याच्यातच विअर झाले पाहिजेत, खाली वर झालेले नाही पाहिजेत. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मार्किंग केल्याच्या नंतर आता हे झालेलं आहे. आता हे आपलं परफेक्ट इथं मार्किंग झालेलं आहे. आपल्याला हे हुक ठेवायचं आहे जिथं इकडच्या साईडने आपल्याला अगदी हे पहा पाव इंच अंतर सोडायचं आहे. किती सोडायचं आहे आपल्याला? पाव इंच. एकदम कडल आपल्याला अशा पद्धतीने लावायचं नाही. हे हुक जे आहे ते आपल्याला पूर्ण आतमध्ये गेलं पाहिजे. तर इथं आपल्याला पाव इंच अंतर सोडायचं आहे आणि आपल्याला या छिद्रातून आपल्याला हे सुई अशा रीतीने बाहेर काढायचे आहे आणि अंगठाच्या साहाय्याने तुम्हाला हे हुक जे आहे ते आपल्याला या पद्धतीने पकडून ठेवायचं आहे. म्हणजे आपलं खालच्या ज्यावेळेस आपण हे हुकांमधून हे टीच करतात त्यावेळेस काय होतं की आपलं हे हुक जे आहे ते हललं नाही पाहिजे. तर हे पहा, आपल्याला एकदा या छिद्रातून काढायचं आहे, दुसरं या होलातून काढायचं आहे. पाहू शकता ही होल जे आहेत ते आपल्याला याच्यातून फिट्ट 5-5 वेळेस तरी आपल्याला ही सुई त्याच्यामधून काढून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी ही होल जे आहेत ते आपले पॅक झालेले आहेत. आता हे आपलं हलणार नाहीये. मग आता हे झाल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, या होलातून काढायचं आणि इथून ही जे आपल्या होलांच्या वर जी हुकांची मान असते तिथे आपल्याला अशा रीतीने इथंही 2-3 वेळेस आपल्याला ही लॉक करायचं आहे. किती वेळेस लॉक करायचं आहे, 2-3 वेळेस लॉक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा रीतीने आपल्याला इथं ही झालं आपलं 3 वेळेस. 3 वेळेस झाल्याच्या नंतर आपल्याला हा धागा याच्यामधून घ्यायचा आहे हुकाच्या आणि आपल्याला वरही 2-3 वेळेस लॉक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हुक जे आहे ती ब्लाऊज फाटला तरी आपलं हुक निघणार नाही. तर हे पहा, आपण हे अशा रीतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. पाहू शकतात हे पूर्ण आपलं हे बटन लॉक झालेलं आहे. कसंही तुम्ही काही करा, काहीच होत नाही याला. तर आता आपल्याला दुसरंही मी ही धागा न तोडता आपल्याला इथलंही हुक जे आहे ते लगेच लावून घ्यायचं आहे. त्याच सेम पद्धतीने आपल्याला अंतर सोडायचं आहे. हुक आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि हुक ठेवल्याच्या नंतर आपल्याला हा धागा न तोडता आपल्याला ह्या होलातून काढायचा आहे. पाहू शकता, जास्त ढिलाही ठेवायचा नाही आणि जास्त फिट्टही करायचं नाही, अगदी नॉर्मल आहे असं आपल्याला अशा रीतीने हे ठेवून पूर्ण हे लावून घ्यायचं आहे. पाहू शकता, सेम 5-5 6-6 वेळेस आपल्याला ह्या होलातून हे धागे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथूनही 2-3 वेळेस ज्या पद्धतीने आपण हे पहा, इथलंही आपलं हे लॉक झालेलं आहे. इथं आपला धागा हा आहे तसा आहे. आता सेम त्याच पद्धतीने आपला तिसरंही हुक सेम त्याच पद्धतीने ठेवायचा आहे आणि यालाही आपल्याला हे लॉक करून घ्यायचं आहे.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे हुक जे आहेत ती लॉक म्हणजे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे पाहू शकतात इथं छोटंसं असं जास्तही असं फाकवलेलं नसतं हुक, तर आपल्याला हे कशाच्याही साह्याने, बॉबिनच्या साह्याने किंवा कशाचेही काहीही घ्यायचं तुम्ही, आणि इथे थोडंसं आपल्याला ढिल्ले करायचे आहेत. ही हुक जी आहे ती म्हणजे आपल्याला ज्यावेळेस विअर करायचं आहे त्यावेळेस अगदी इझिली त्या होलात आपलं ही हुक जी आहे ती गेलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं थोडेसे याचे मोठे तोंड करायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तर ही ज्यावेळेस तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज असेल किंवा तुमचा स्वतःचा ब्लाऊज असेल, तुम्ही नक्की या पद्धतीने हुक लावून घ्या, म्हणजे तुमचं हुक कधीच निघणार नाही. तर या पद्धतीने मी लावून घेत असते. तर पाहू शकतात सुंदर असं आपले इथले हे धागे जे आहेत ते आहेत तसेच राहिलेले आहेत. तर ही पद्धत तुम्हाला आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे भविष्याचे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन येत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. तर मैत्रिणींनो, तर भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.